हा दुसरा जो कोणी होता तो कोण होता, तो कुणाचा मुलगा होता, तो कुठल्या राजकीय नेत्याचा मुलगा होता, याचा उलगडा अजूनही का झाला नाही? सीपींना जे फोन आले होते ते फोन कोणत्या नेत्याचे होते, त्या नेत्यांच्या नावांबद्दल उलगडा का झाला नाही? सुनील टिंगरेजी, तुम्ही आम्हाला नोटिसा जरूर इश्यू करा, पण त्या नोटिसा इश्यू करताना काय हे प्रकरण दाबलं जाईल का? पोर्शे कार अपघात प्रकरणामध्ये तुमचा हात होता ही दबक्या आवाजातली चर्चा काय तुम्ही उघडपणे अमान्य करू शकाल का? हे सगळं तपास प्रकरण चालू असताना तुम्ही नेमके कुठे गायब होतात? तुम्ही त्यावेळेला पोलिसांच्या आणि माध्यमांच्या समोर का येत नव्हतात? या प्रश्नांची उत्तरं तुम्ही देणार आहात का? पुण्यातल्या प्रभात वर्तमानपत्रात आलेली ही बातमी आहे. टिंगरे साहेब, तुम्ही आम्हाला नोटिसा इश्यू करताय, जरा ही बातमी बघा. आमदार टिंगरेंची चौकशी होणार, बातमी आहे. हस्तक्षेपाचा आरोप तरी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचं मौन. हा वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांवर दबाव कुणी निर्माण केला होता? हा दबाव कुणाचा होता? कोण हस्तक्षेप करत होतं? आणि म्हणून आपण त्याच्या त्या सगळ्या प्रकरणातनं सही सलामत सुटणार होतात. आपल्याला उमेदवारी देताना सुद्धा हाच मुद्दा वारंवार अडथळ्याचा होता, अशी Mahayuti तली चर्चा आमच्यापर्यंत पोहोचली आहे. खरं की खोटं यावर तुम्ही बोलावं, मला त्यावर काही फार बोलायचं नाही. लोकमतने छापलेली ही बातमी आहे. आमदारांची ही कामं आहेत का टिंगरे साहेब? अर्ध्या रात्री तुम्ही पिझ्झा बर्गर खायला घेऊन जाता, ही ही कोणती पद्धत आहे? तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोला ना. तुम्हाला निवडणुका लढायच्या, तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोला. तुम्ही काय विकास केला हे तर माझ्याकडे बोलण्यासारखं खूप आहे. म्हणजे तुम्ही त्या मेघडंबरीचं काय केलं, जिजाऊ उद्यानाचं काय केलं, तिथला निधी काय पद्धतीने वळता केला, तुम्ही लोहगावमध्ये एक स्मारक उभं करणार होतात, लोहगावमध्ये तुम्ही भक्तिशक्ती उभं करणार होतात, त्याचं काय झालं? या सगळ्या प्रश्नांवरती आत्ता माझ्याकडे कदाचित वेळेच्या कमतरतेमुळे बोलू शकणार नाही, परंतु असे ढीगभर पुरावे मी आपल्याला दाखवू शकते. महत्वाची गोष्ट, चरणसिंग राजपूत अधिकारी, एक्साईजचे अधिकारी, या एक्साईजच्या अधिकाऱ्यांच्या संबंधाने सुद्धा चर्चा सुरू झाल्या होत्या. हे काय प्रकरण आहे? ससून, हॉटेल लेमन ट्री आणि एक्साईजचं ऑफिस याचं जिओग्राफिकल लोकेशन जर बघितलं तर एक क्लिअर कट ट्रायंगल तयार होतो. हा क्लिअर कट ट्रायंगल कसला ट्रायंगल आहे? ये रिश्ता क्या कहलाता है? आपण आम्हाला सांगा की नेमकं काय चित्र आहे हे सगळं. या सगळ्यांवरती तुम्ही उत्तर द्याल अशी माझी अपेक्षा आहे. इंट्रावर्शन का थांबलं? अभियंता तरुण तरुणींचे मारेकरी नेमके कोण? या तरुण तरुणींना उडवणारा जेवढा त्यांचा मारेकरी आहे तेवढाच त्या आरोपींना वाचवणारा सुद्धा गुन्हेगार आहे काय? याच्यावर आपण कधी बोलणार आहात का? टिंगरे साहेब, खरंच तुमचं घटनास्थळी जाणं गरजेचं होतं का? या घटनास्थळी जाण्यापेक्षा किंवा पोलीस स्टेशनमध्ये जाण्यापेक्षा ही दोन लेकरं ज्या हॉस्पिटलला ऍडमिट केली होती त्या हॉस्पिटलमध्ये आपण का गेला नाही? हा साधा प्रश्न मतदारसंघातून आम्ही विचारू नये का? मी बाहेरची नाही टिंगरे साहेब, आपण ज्या मतदारसंघात निवडणूक लढवता त्याच मतदारसंघाचा मी नागरिक आहे.
त्यामुळे नागरिक म्हणून माझ्या मनात हे प्रश्न आहेत की आम्ही कोणता लोकप्रतिनिधी निवडायचा. मला वाटतं आपण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकाल. राहिला प्रश्न आपल्या नोटिशीचा, या नोटिशीची बैजवार उत्तरं द्यायला मी केव्हाही तयार आहे. सुप्रिया सुळे तयार आहेत, पवार साहेब तयार आहेत आणि माझा पक्ष सुद्धा तयार आहे.
काही Rupali Chakankar यांनी तो आरोप केला आहे, त्यांनी फाईल दाखवली, पुरावे होते बाबू पठारे यांच्या विरोधात की जो घरातल्या महिलेची सुरक्षा करू शकत नाही तो व्यक्ती मतदारसंघाचा
हा चला, विचारा विचारा पटकन. हा चला. कचकड्याच्या बाहुल्यांवर मी बोलत नाही, शोपीस बाहुल्यांवर मी बोलत नाही. ज्या शोप ज्या शोपीस बाहुल्यांना पाशा पटेल इतक्या गलिच्छ भाषेत बोलले त्यावर बोलायला वेळ नाही.
भाजपा तो आरोप केला.
ज्या कचकड्यांच्या बाहुल्यांना वामन म्हात्रेवरती कारवाई करायला वेळ नाही, ज्या कचकड्यांच्या बाहुल्यांना आमच्यावर जेव्हा गलिच्छ भाषेमध्ये बोललं जात होतं त्याच्यावर कारवाई करायला वेळ नाही, अशा राजकीय पक्षांच्या राजकीय रोजगार हमी योजनेच्या मजूर असणाऱ्या व्यक्ती जर बोलत असतील तर यावर उत्तर द्यायला मी बांधील नाही.
Thank you.
इथून पुढे ती कचकड्याची पावली.
नाही, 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 नाही.
नाही.